उगवला नारायण नारायण, लाल शेंदराचा खापा. जन्म बाईचा बाईचा रूप गाईचा. श्रावण आला श्रावण आला, अंबरातून बरसल्या धारा. श्रावण आला श्रावण आला.
वंदी गवर बाई मंगळा गवर,
गवरी वंदी गवर बाई मंगळा गवर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
आयानो या ग बायानो शेजारणीनो या ग या.
बायानो या ग बायानो शेजारणीनो या ग या.
फुलून आलंय अंगण बाई झिम्यान धरले रिंगण.
फुलून आले अंगण बाई झिम्यान धरले रिंगण.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन गडणी.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिण गडणी.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
कशान मन हे झालं ग बाई कावर बावर.
चला ग मंगळा गौरीचा या करूया जागर.
चला ग मंगळा गौरीचा करूया जागर.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
मक्का कुट ग पोरी मक्याला पीक भारी.
मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी.
मक्का कुट ग पोरी मक्याला पीक भारी.
मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी.
सुपल्या सुपाला घागरी हे सुप पुण्या नगरीचं, हे सुप पुण्या नगरीचं.
हे सुप मराठी नगरीचं, हे सुप मराठी नगरीचं. चुप चुप चुपल्या सुपाला घागरी, चुप चुप चुपल्या सुपाला घागरी.
आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा.
आकाबाईचा कोंबडा डाळी खाली झाकणा. बाई दोडका बाई दोडका,
माझ्यान दोडका पिकवना दादाला बायको करवना.
माझ्यान दोडका पिकवना दादाला बायको करवना.
खेळो झिम्मा ग झिम्मा खेळो झिम्मा ग, खेळो झिम्मा ग झिम्मा खेळो झिम्मा ग.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग, खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग.
सरसर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो.
सरसर गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो.
या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेडी मोकळी सोनियाची साखळी.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. लेक माझा ग जावई तुझा ग डॉक्टर झालाय ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लेक माझी ग सून तुझी ग सीए झाले ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लेक माझा ग जावई तुझा ग गेला फॉरेनला पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
लेक माझी ग सून तुझी ग जाणार आहेस ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. पोरी
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
अगोटा पगोटा
अगोटा पगोटा
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पगोटा अगोटा.
हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली सोनियाची. पोर काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची, काय नाचते सोनाराची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली परडीची. हाती कुरकुली ग कुरकुली ग कुरकुली परडीची. पोर काय नाचते माळियाची, काय नाचते माळियाची, काय नाचते माळियाची, काय नाचते माळियाची.
साळुंकी काळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. साळुंकी काळकी तुझी माझी पालखी, रामाची जानकी पगडा फू बाई पगडा फू. गेले होते राना विसरले काना, पगडा फू बाई पगडा फू, पगडा फू बाई पगडा फू.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
टिकीच बांधबाई किती साजण माझा सुसू, आल्या ग बाई गुजराणी, कापूस घ्या ग पिंजरणी, कापूस माझा सरकीचा, पाऊस पडला मोत्याचा, टिकीच बांधबाई टिकी, साजण माझा सुसू.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा सोना नाही आला, जोडवी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा कसा नाही आला, बांगडी नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
ठीक आहे ठीक आहे, मी नाव घेते.
नाव घे, पण तुझ्याच नवऱ्याचं घे हो.
हो हो. जेवायला आहे केळीचं पान, रांगोळीची महिरप छान, बसायला आहे चंदनाचा पाट, उदबत्त्यांचा सुटलाय घमघमाट, वरण भात आणि लिंबाची फोड, श्रीखंड आहे आंबट गोड, बटाट्याची भाजी आणि बटाट्याची भाजीने डाळिंबी उसळ, सासूबाई म्हणतायत ताक घुसळ, भजी चटणी कोशिंबीर अन भरीत, भजी झाली आहेत छान कुरकुरीत, अशी झाली जेवायची जय्यत तयारी, पण कुठेच दिसेना इकडची स्वारी. खचाखच लोकांनी भरलाय हॉल, खचाखच लोकांनी भरलाय हॉल, नितीनला देते मी मिस कॉल. नमस्कार. श्री स्वामी समर्थ संस्था पलावा यांनी आम्हाला इथे संधी दिल्याबद्दल आम्ही नवतरुणी प्लस 60+ तुमचे आभार मानतो.
मी एक नाव घेऊ का? हा. कणकण कुदळी मनमन माती, उतरल्या भीती चितरले खांब, आत्याबाईच्या पोटी जन्मले राम, राम गेले काशी, काशीहून आणली बनारशी. आणि मग तुकारामांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. ऐकलं का ग बायांनो?
आता काय म्हणायचं यांना? ह्या आमच्या कासारिओ मधला खरंच नवतरुणी ग्रुप आहे हा. ह्यांच्यासाठी एक जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. म्हणजे इनकी उमर पे मत जाओ, लेकिन जे काय करतात ना ह्या, ते खरोखर रेकमेंडेबल असतं. ताई, हेमाताई, काय म्हणायचं आहे अजून? काय गोलंट्या बिलंट्या मारायचे? <laughs> सगळ्यांनी जोरदार टाळ्या यांच्यासाठी. खरंच ह्या आपला सिनियर मोस्ट ग्रुप आहे हा. आपला जो आजचा जो कॉम्पिटिशन जे आहे 60+ आमचा सिनियर मोस्ट ग्रुप आहे हा. काय काकू, हॅपी? मज्जा आली?
तुम्ही आम्हाला संधी दिली आणि आम्ही आलो.
Thank you, thank you. Shri Swami Samarth. चला.